नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक शॉर्ट lovestory पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. काय झालं अविनाश, असा का बसला आहेस? काही झालंय का? श्रीकलाने काळजीने त्याच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं. तसं अविश तसं अविनाशने तिच्याकडे पाहिलं, अगदी काहीसे भावनाहीन होऊन. श्री, मला थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी, तो अगदी गंभीरपणे म्हणाला. तसं तिने मान डोलावली. ती त्याच्या समोरच्या सोफ्यावर बसली आणि त्याच्या बोलण्याची वाट पाहू लागली. तो मात्र मनातच शब्दांची जुळवाजुळव करत होता. काय झालं अविनाश? तिने पुन्हा काळजीने विचारलं. तसं त्याने मोठा श्वास घेतला. श्री, मला वाटतं आपण आपण डिवोर्स घेतला पाहिजे, तो एका दमात म्हणाला. आणि ती सुन्न झाली. एकदाच अंधारी आल्यासारखं झालं तिला. डोळे लगेच भरले, पण आवरलं तिने, सावरलं स्वतःला. ती काही वेळ तशीच सुन्न होऊन बसली, जणू ती आपली सगळी ताकद एकवटत होती. तिने काही वेळाने तिच्याकडे पाहिलं. तो काहीसा अपराधी भावनेने तिच्याकडे पाहत होता. कोणी इतर पसंत पडली आहे का तुला अविनाश? तिने शांतपणे विचारलं. पण फक्त तिलाच माहीत होतं, हा प्रश्न विचारताना तिची आत्मा सुद्धा थरथरून कापली होती. मन अगदी घाबरून गेलं होतं हे विचारताना. याची भीती वाटत होती तिला की तो आता या क्षणी हो म्हणेल आणि त्यानंतर त्या वेदना. कल्पनाही करवत नव्हतं तिला. नाही, तसं काही नाहीये. नाही करत आहे मी तुझ्यावर चीट, तो पटकन म्हणाला. कारण तो खरंच चीट करत नव्हता. पण सध्या तरी त्याच्या मनातून श्रीजा उतरून गेली होती. जे आकर्षण त्याला आधी वाटायचं तिच्याबद्दल, ते आकर्षण त्याला आता वाटत नव्हतं. प्रेम वाटत नव्हतं तिच्याबद्दल. त्यालाच माहीत नव्हतं तो काय फील करतो आहे सध्या. सगळा गोंधळ उडाला होता त्याचा. पण त्याचं हे उत्तर ऐकून ती मात्र अगदी शॉक झाली. जर तो चीट करत नाहीये तिच्यावर, मग काय कारण आहे हे सगळं होण्यासाठी?
मग तुला डिवोर्स का हवा आहे? तिने गोंधळून विचारलं. कारण मला तुझ्याबद्दल काहीच फील होत नाहीये. तो म्हणाला तसं ती स्तब्ध झाली. डोळ्यातून टपोर अश्रू गालावर पडलाच. ते पाहून त्याला अजूनच अपराधी वाटू लागलं. हे बघ Shri, I am really sorry. पण मला तुझ्यात पूर्वीसारखा इंटरेस्ट वाटत नाहीये. I know आपल्या लग्नाला फक्त दोनच वर्ष पूर्ण झालंय आणि मी हे असं बोलतोय आणि यासाठी मला खरंच गिल्टी वाटतंय. पण I am sorry. नाही जमत आहे मला. जे आकर्षण लग्नाआधी वाटायचं, लग्न झाल्यावर वाटायचं ते आता वाटत नाहीये मला तुझ्याबद्दल. मला नाही माहीत का? पण खरं सांगू, अगदी चीटिंग नाही करत मी तुझ्यावर. पण तरीही खरं खरं सांगतोय तुला. माझं मन भटकायला लागलं आहे असं वाटतंय मला. पण याचा अर्थ असा नाही की मी तुझ्याशिवाय किंवा तुझ्या मागून कोणा इतर स्त्रीसोबत बोललो असेल. पण काय करू मी? सगळं काही वेगळं चालू आहे सध्या माझ्यासोबत. तुला पाहून ती आकर्षणाची, प्रेमाची भावना येतच नाहीये. खरं सांगू तर तुझ्याशिवाय इतर स्त्रीकडे लक्ष जाऊ लागलं आहे माझं. आणि ही भावना खरंच मला आतून चावतेय. मला समजत नाहीये हा नेमका कसला घोळ चालू आहे. असं नाहीये श्री की मी तुझ्यात गुंतण्याचा प्रयत्न केला नाही. प्रयत्न केला मी, खूप प्रयत्न केला. पण नाही जमत मला. आणि मला याची भीती आहे की जर असंच चालू राहिलं तर मी तुला दुखवेन. आणि लग्नाच्या आधीच तू मला म्हणाली होतीस की काहीही होऊ दे पण माझ्यावर चीट करू नकोस. आणि म्हणूनच मी प्रत्येक दिवसापासून तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. पण मी चीट केलं नाहीये तुला. बस हे सगळं काय चालू मला माहीत नाही. आणि जर मी माझ्या भावनांच्या आहारी गेलो तर कदाचित तुला दुखवेल आणि सगळं उद्ध्वस्त होईल. म्हणून मला असं वाटतं की आपण आत्ताच डिवोर्स घ्यायला हवा. तो अगदी डोक्याला हात लावून म्हणाला. आणि ती सुन्न होऊन गेली त्याचं ऐकून. भले त्याने चीट केलं नाही पण त्याचे लक्ष इतर स्त्रीकडे वळू लागले आहे. त्याला काय बोलावं? त्याचं काय करायचं? तिने त्याच्याकडे नीट पाहिलं. अगदी अपराधी होऊन तिला पाहत होता तो. ती मात्र तशीच उठली. उद्या बोलू या विषयावर, ती एवढंच म्हणाली. आणि त्यांच्या खोलीत न जाता ती डायरेक्ट दुसऱ्या रूममध्ये गेली.
तोही हताश होऊन जाणाऱ्या तिला पाहतच राहिला आणि तसाच मान खाली घालून बसला. गेल्या काही महिन्यांपासून त्याचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. अगदी भरकटलं होतं त्याचं मन. श्रीमध्ये त्याचं मन रमतच नव्हतं. आणि आज तर तो भयंकर शॉक झाला स्वतःच्याच एका कृतीने. जेव्हा त्याच्या नजरेला एक दुसरी स्त्री आकर्षक वाटू लागली. त्या क्षणी त्याला काही वाटले नाही. पण काहीच वेळात त्याला श्रीचा फोन आला होता. घरी किती वाजता येशील म्हणून विचारायला. आणि स्क्रीनवर तिचं नाव आणि फोटो पाहून अगदी भानावर आला तो. आपण काय करतोय हे? हे असं कसं आपण वागू शकतो हेच त्याला समजेना. म्हणून त्याने आजच निर्णय घेतला की तिच्याशी बोलण्याचा. त्याला माहीत होते ती दुखावली जाईल. पण आता त्याला स्वतःचाच विश्वास नव्हता स्वतःवर. आणि या अशा वेगळ्याच भावनांना बळी पडलो आणि काहीतरी चुकीचं वागलो तर? ही भीतीदायक भावना त्याच्या मनात राहून राहून येत होती. त्यालाच समजत नव्हते नेमकं काय चालू आहे त्याच्यासोबत. एकीकडे श्री. सगळं काही उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटत होतं तिला. तिचा विश्वासच बसत नव्हता की अविनाश असं काही बोलेल. पण शेवटी स्त्री होती ती. थोडीफार कल्पना तिलाही आलीच होती. पण भीती वाटत होती अशा विचारांची. म्हणून नेहमी दूर पळत होती त्या विचारांपासून. पण आज? आज तो क्षण आलाच आणि ती कोसळली. आपण कुठे चुकलो? कुठे कमी पडलो? का त्याला आता आपल्यात इंटरेस्ट राहिला नाही? असे कितीतरी विचार तिच्या मनात येऊ लागले. अगदी डिप्रेस झाली ती. काय करू मी आता? सगळं तर ठीक होतं ना आमच्यात? मग अचानक काय झालं हे? त्याला माझ्यात इंटरेस्ट राहिला नाहीये? तो बाहेरच्या आकर्षणाला भुकतोय, भुलतोय का? पण असं का? सगळंच तर करते मी त्याच्यासाठी. मग कुठे कमी पडले मी? तो जो असा बोलतोय? डिवोर्स? खरंच डिवोर्स होईल का आमचा? ती अगदी रडतच विचार करू लागली. त्या रात्री दोघांनाही झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी श्री लवकरच आपल्या जॉबला निघून गेली. एका शाळेत टीचर होती ती. अविनाशला समजलं होते ती डिप्रेस झाली आहे. पण बोलणार काय तिच्याशी? कसं सांगायचं तिला, कसं समजवायचं? काहीच कळत नव्हतं त्याला. श्री पण याच विचारात होती की काय करावं? कारण एवढ्या लवकर गिव्हअप करणं तिला पटत नव्हतं. जवळजवळ आठवडा दोघे बोललेच नाही एकमेकांशी. पण कधी ना कधी तर बोलावे लागेलच ना?
काही ना काही निर्णय तर घ्यावाच लागेल ना? श्री संध्याकाळी घरी आल्यावर. दोघे जॉब करत असल्याने बाहेर शहरात राहत होते. आई बाबा घरीच असायचे. हे दोघे असायचे इकडे. तरीही श्री सगळं काही सांभाळून आपला संसार सांभाळत होती. अविनाशला सांभाळत होती. पण शेवटी काय मिळाले तिला तिच्या मेहनतीचे? आपल्याच विचारात हरवलेली श्री अचानक भानावर आली ते अविनाशमुळे, जो तिच्यासमोर येऊन बसला होता. तोही शांतच होता. काय निर्णय घेतला आहेस तू अविनाश? श्रीने निर्विकारपणे विचारलं. श्री, मला वाटतं आपण डिवोर्स घ्यायला हवा. मला नाही वाटत हे लग्न वर्क करेल. अविनाश अजूनही डिवोर्सवर अडला होता. श्री त्यावर काहीच बोलली नाही थोडा वेळ. का तुला असं वाटतं अविनाश की आपले लग्न वर्क होणार नाही? तिने शांतपणे प्रश्न केला. कारण आता मला तुझ्याबद्दल काहीच वाटत नाहीये श्री. प्लीज समजून घे. मी आत्ताच सांगतोय तुला, जर पुढे जाऊन मी कोणा इतरात गुंतलो तर तुझ्यासोबत खूप मोठा विश्वासघात होईल आणि ते घडू नये असं मला वाटतं म्हणून. तोही विश्वासघात होईल माझा. आणि आता या क्षणाला तू माझा विश्वासघात केलास त्याचं काय अविनाश? तुझं मन माझ्यात रमत नाहीये, बाहेर रमू पाहतंय, हा विश्वासघात नाहीये का माझा? श्रीने पुन्हा प्रश्न केला. त्यावर दोन क्षण त्याला काय बोलावं काही बोलताच आलं नाही. मग मी काय करू श्री? मी प्रयत्न केला ना. नाही होत आहे वर्क हे. मग उगाच मग उगाच नात्यात गुंफण्यात काय ठेवलं आहे? तो काहीसा वैतागून म्हणाला. प्रयत्न? खरंच प्रयत्न केलास का तू? आणि असं काय बदललं आहे माझ्यात जे आता तुला मी आवडत नाहीये? सगळंच तर करतेय ना मी तुझ्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, तुझ्या कुटुंबासाठी. मग मी कुठे कमी पडली? किंवा मग आता असं आहे की तुला माझं रूप कुरूप वाटायला लागलं आहे? मी तसं काहीही बोललो नाहीये श्री. उगाच तू विषय ताणू नकोस. विषय ताणत नाहीये मी. मी फक्त माझ्या प्रश्नांची उत्तरे मागत आहे. राबून, मेहनत घेऊन ही माझ्या वाटेला हे भोग का? याचा जाब विचारतेय मी तुला.
बस कर श्री. बोललो ना एकदा, नाही वाटत मला काही तुझ्याबद्दल आता. मग कळत नाहीये का तुला? तो रागातच म्हणाला. मला कळत नाहीये? कळत तर तुला नाहीये अविनाश. लग्न काय पोरखेळ वाटला का तुला? लग्न म्हणजे काय टाईमपास नाहीये करायला. लग्नाच्या आधीच हा विचार करायला हवा होतास तू, की लग्नानंतर जर माझं मन बायकोत नाही रमले तर मी काय करेन? इथे तू माझ्या आयुष्याला फुल स्टॉप लावतो आहेस. अरे हीच तर परीक्षा असते लग्न नावाच्या नात्याची. हेच तर ते अडथळे असतात ज्यांना पार करायचं असतं लग्न वाचवण्यासाठी. आणि तुझ्या मनात हे वादळ निर्माण झालंय ना, मग ही तुझी जबाबदारी आहे की त्या वादळाला बाहेर कसं काढायचं. कसं करून ह्या चुकीच्या भावना मनातून काढून टाकायच्या, ना की त्या चुकीच्या भावनांच्या आहारी जायचं. आणि काय रे, एवढं लिमिटेड होतं ना तुझं प्रेम, जे लग्नाच्या दोनच वर्षात संपून गेलं. जर आज तुझ्या जागी मी असं काही बोलली असती तर आवडलं असतं का तुला? श्रीने जाब विचारला. जर तू माझ्या जागी असतीस तर समजून घेतलं असतं मी तुला आणि या नात्यातून मोकळं केलं असतं. तुझ्यासारखा वाद घातला नसता. तो रागातच म्हणाला. तसं बोलायला म्हणून तोंड उघडलेलं असताना श्री अगदी शांत बसली. अविनाश काहीही करून समजून घ्यायला तयार नाहीये हे तिला समजलं तशी ती शांत राहिली काही वेळ. अविनाश पण शांतच राहिला. ठीक आहे. काही वेळाने श्री म्हणाली. तसं अविनाशने तिच्याकडे पाहिलं. म्हणजे? त्याने न समजून विचारलं. डिवोर्स घेऊया आपण. पण. पण काय? पण डिवोर्स सहा महिन्यांनंतर घ्यायचा. श्री निर्विकारपणे म्हणाली. एवढ्या महिन्यांनंतर का? का? लवकरात लवकर डिवोर्स घेऊ. कोणा इतराला आणायचं आहे का या घरात? तिने उपहासात्मक हसून विचारलं. असं काही नाहीये श्री. मी आधीही बोललो आहे ना. तो वैतागून म्हणाला. हम्म. राहू दे आता ते. मला असंही आता ऐकायची इच्छा नाहीये. आणि आता तुझ्या मनात माझ्यासाठी काहीच नाही आहे म्हटल्यावर आता मी काहीही करू शकत नाही. आणि आता मला काही करायचेही नाही. बस झालं आता. आणि तुला प्रश्न पडला असेल ना की मी सहा महिने का म्हणाली, तर एक आत्ताच सांगते. कारण तुझ्या मनात मग ही होप्स नसावी की मी तुझ्यासाठी म्हणतेय.
सहा महिने मला हवे आहेत माझं स्वतःवर घर स्वतःचं घर घेण्यासाठी. आणि जेवढा मला सध्या पगार आहे ना त्यात सहा महिने मला लागतीलच. श्री निर्विकारपणे म्हणाली. हे बघ श्री, तुला पैशाची मदत करेन मी. तो बोलतच होता की. आणि तुझे पैसे मागितले कोणी? तसंही मला तुझ्या पैशात काहीही इंटरेस्ट नव्हता. खरं तर माझं गणित चुकलं. मी माझं स्वतःचं घर अगोदरच घ्यायला हवं होतं. पण तेव्हा मी तुझ्यावर विश्वास ठेवला की अविनाश तर एवढा प्रामाणिक आहे माझ्याशी, आयुष्यभराची साथ तर तो मला नक्कीच देईल. या विश्वासाने माती खाल्ली मी. कोण म्हणतं मुलींचे दोन दोन घर असतात? खोटं आहे हे सगळं. तसं पाहायला गेलं तर एकही घर नसतं तिचं. मी चूकच केली या सगळ्या गोष्टीचा विचार करून. मी आधीच केला पाहिजे होता. डोळे झाकून विश्वास ठेवायला नको होता तुझ्यावर. पण आता जे झालं आहे ते नाही बदलू शकणार मी. मग निदान मला सहा महिने दे. मी एकदा का माझं घर घेतलं मग हे तुझं घर सोडून जाईल मी. ती म्हणाली. तसं तो काहीसा स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहू लागला. त्याला विश्वास बसत नव्हता की ती असं काही बोलेल. आणि हो, एक गोष्ट मी आधीच क्लिअर करतेय. मला तुझ्याकडून डिवोर्सनंतर काही नकोय. पोटगीही नको. सो तुला तुझ्या पैशाचा विचार करायची गरज नाही. आणि तसंही या लग्नाच्या दोन वर्षांत मी तुझ्यात माझे इमोशन्स इन्व्हेस्ट केलेत ज्याची किंमत तुझ्या पैशांपेक्षा कितीतरी पटीने आहे. ज्याचे महत्त्व खूप जास्त आहे. आणि तुझे कवडीमोल पैसे स्वीकारून मला माझ्या त्या भावनांचा अपमान करायचा नाहीये. सो तुझे पैसे सेफ आहेत. आणि आजपासून पुढचे सहा महिने तुझ्या त्या भटकणाऱ्या भावनांना जरा आवरून ठेव. एकदा डिवोर्स झाला की तुला जे करायचं ते कर. पण निदान तोवर तरी तुझ्या भावना कंट्रोल कर. आणि हो, या सहा महिन्यांत माझा तुझ्याशी काहीही संबंध नसणार. आणि I hope तुला समजलं असेल. आणि हो, हे घे तुझं मंगळसूत्र. आता याची गरज नाहीये. आधी याचं खूप महत्त्व होतं माझ्यासाठी. पण आता हे मंगळसूत्र माझ्यासाठी एखादा नॉर्मल दागिन्याशिवाय काहीच नाही. आणि मला दागिने घालायला आवडतही नाही. गुड नाईट, मला झोप येतेय. त्याच्या हातात आपल्या गळ्यातून मंगळसूत्र काढून त्याच्या हातात देत ती म्हणाली. आणि त्याच्या उत्तराची वाट न पाहताच ती तिथून निघून गेली दुसऱ्या रूममध्ये.
अविनाश मात्र तिचं हे रूप पाहून अगदी चकित झाला. त्यांच्या दोन वर्षांच्या संसारात ती कधीच त्याच्यासोबत अशी बोलली नव्हती. म्हणून तिचं हे असं वागणं त्याला रुचत नव्हतं. त्याने ते मंगळसूत्र नीट पाहिलं. आता तर त्याच्या मनात अजूनच कालवाकालव झाली. त्या दिवसानंतर श्रीने अविनाशसोबत बोलणंच बंद केलं. काही दिवस तर श्रीला काही वाटलेच नाही. पण आता जवळजवळ महिना झाला होता. श्री काहीच बोलत नव्हती त्याच्याशी. दोघेही वेगवेगळ्या रूममध्ये राहायचे. तिने आपलं सगळं सामान दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलं होतं. श्रीने सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण सगळं काही बनवायचं बंद केलं होतं. अविनाशला डबा लागायचा म्हणून ती सकाळी सकाळी लवकर उठून त्याच्यासाठी धडपड करायची. पण तिने आता हे सगळं बंदच केलं होतं. तिचं असं वागणं त्याला खटकू लागलं. पण बोलायचं कसं? ती अशीही आता जास्त बोलत नव्हती त्याच्याशी. आली की एकदा रूममध्ये शिरली की बाहेर निघायची नाही. आणि त्याला संधीही मिळायची नाही तिच्याशी बोलण्याची. एका दिवशी तो लवकरच घरी आला. पुरता वैतागला होता तो. एकतर रोज रोज बाहेरचं खाणं लागत होतं, जे त्याला आवडत नव्हतं आणि खूपच एकटा पडला होता तो. बोलायला असं कोणी नव्हतं त्याच्याकडे आणि त्याला अगदी सफोकेट झाल्यासारखं वाटू लागलं. तो ऑफिसवरून आला आणि फ्रेश होऊन बसला होता हॉलमध्ये. इतक्यात श्री पण आली. तिने पाहिलं की अविनाश हॉलमध्ये बसला आहे. पण तिने त्याच्याकडे नजरही टाकली नाही आणि सरळ आपल्या रूममध्ये जाऊ लागली. पण तेवढ्यात. श्री. अविनाशने पटकन हाक मारली. तसं तिने त्याच्याकडे वळून पाहिलं. पण ती काहीच बोलली नाही. चहा बनवतेय मी, प्यायला ये. चहा बनवतोय मी, प्यायला ये. तो शांतपणे म्हणाला. मला नकोय, तू घे. ती म्हणाली आणि पुन्हा जाणार तेवढ्यात. पण तुला आवडतो ना संध्याकाळचा चहा गॅलरीमध्ये बसून प्यायला? तो म्हणाला. तसं ती किंचित खिन्नपणे हसली. तुला संध्याकाळचा चहा गॅलरीमध्ये बसून प्यायला आवडायचा म्हणून मला आवडत होता. नाहीतर बाकी मला चहा पण घ्यायला फारसा आवडत नाही. ती म्हणाली. तसं तो चकित झाला. ती मात्र काही जास्त न बोलता रूममध्ये निघून गेली. त्यानंतर ती बाहेर निघाली नाही. शेवटी नाईलाजाने त्याने स्वयंपाक बनवायला घेतला.
फार कमीच पदार्थ त्याला यायचे म्हणून सगळ्यात सोपं म्हणजे खिचडी. त्याने खिचडी बनवली पण आता फार कधीपासून स्वयंपाक केला नसल्याने त्याला मसाल्याचा अंदाज नीट आला नाही. म्हणून त्याने जसंतसं बनवलं. तो तसाच तिला बोलवायला तिच्या रूममध्ये गेला. त्याने रूमचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला पण दरवाजा आतून बंद होता. म्हणून त्याने दरवाजा वाजला. श्री, मी खिचडी बनवली आहे, जेवायला ये. त्याने हाक मारली. मी बाहेरून खाऊन आलेय, तू जेवून घे. ती आतून दरवाजा न उघडताच म्हणाली. तसं त्याने सुस्कारा सोडला. तो आत्ताच खिचडी खायला बसला. पण ना खिचडी बरोबर होती ना त्याला एकट्याला जेवण जात होतं. तो यायचा तोपर्यंत ती सगळं जेवण बनवून ठेवायची आधी आणि दोघेही सोबत गप्पा मारत जेवायचे. पण आता त्याला तिची कमतरता जाणवू लागली. तो तसाच जेवणावरून उठला आणि पुन्हा एकदा तिच्या रूमचं दार वाजवलं. श्री, निदान मी जेवेपर्यंत सोबत येऊन बस. तो बाहेरून म्हणाला. तसं तिने दरवाजा उघडला. का डिस्टर्ब करतो आहेस अविनाश? मी कामात आहे. प्लीज. ती काहीशा वैतागलेल्या स्वरात म्हणाली. तसं त्याच्या मनात कळ उठली. आधी तू तर कधीच अशी वागली नाहीस श्री. माझ्या काही बोलण्याचा तुला आधी तर कंटाळा आला नाही. आधीही तू बसायचीस ना माझ्यासोबत जेवायला तुला भूक नसतानाही. मग आता? तो बोलतच होता की. हो, बरोबर बोलतोय तू. आधी बसायची मी तुझ्यासोबत जेवायला मला भूक नसतानाही. कारण तेव्हा मी तुझी बायको होती. तू म्हणत होतास मला तुझी बायको. आणि माझं प्रेम होतं तुझ्यावर तेव्हा. म्हणून बसायची मी तुझ्यासोबत. आणि आता लवकरच आपला डिव्होर्स होणार आहे. मग मी का बसावं तुझ्यासोबत? मला इतरही कामे आहेत. प्लीज डिस्टर्ब नको करू मला. आधीच खूप कामे पडली आहेत माझ्याकडे. वेळ नाहीये माझ्याकडे तुझ्यासाठी. तुझं तू बघून घे प्लीज. मी माझं माझं बघून घेईल. ती बोलली आणि सरळ त्याच्या तोंडावर दरवाजा बंद केला. तसं त्याच्या हृदयात भयंकर वेदना झाल्या. त्याला जेवण्याचीही इच्छा झाली नाही. तो तसाच हात धुवून आपल्या रूममध्ये गेला. मनात सारखे तिचेच विचार फेर घेरत होते.
तिचं त्याच्यासोबत परक्यासारखं वागणं त्याला खटकू लागलं आणि त्रासही होऊ लागला. इकडे श्री दरवाजाला टेकून आपल्या डोळ्यातील अश्रू तशीच पुसत खाली बसली. तिलाही आठवतं आवडत नव्हतं त्याच्यासोबत असं वागणं. पण तिला भाग होतं. कारण तिलाही त्याची सवय झाली होती. त्याच्यासोबत न बोलता तिने पूर्ण महिना कसा काढला हे फक्त तिलाच माहीत होते. तो समोर असूनही आता आपल्या आपला नाहीये हीच भावना तिला आतून त्रास देत होती. खरं तर ती स्वतःला रोखू पाहत होती त्याच्यापासून, कारण ती खूप गुंतली होती त्याच्यात आणि त्याच्यापासून दूर राहणे त्याच्यापेक्षा तिला जास्त जड जात होतं. त्याला असं त्रास झालेलं तिलाही आवडत नव्हतं. पण शेवटी तीही माणूसच. तिला पण तर तो त्रास देत होता ना. तिने स्वतःला सावरलं. दिवस पुढे जात होते आणि ते दोघे सोबत असूनही, एका घरात राहत असूनही खूप दूर होते. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुढचा शेवटचा भाग असेल, तो पण भाग लवकरच येईल. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.